विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाची चर्चा लांबवली त्यामुळे आम्हाला फटका बसला - VIJAY WADETTIWAR. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाची चर्चा वीस दिवस चालली, यात काही षडयंत्र होतं का? नाना पटोले, संजय राऊत हे चर्चा करत होते, आम्ही होतो. जागा वाटपाचा तिढा दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी मिळाले असते. जागा वाटपात एवढा वेळ वाया घालवला, काही प्लॅनिंग होतं का? बैठका अकरा वाजता असायचे आणि दोन वाजता यायचे, दोन वाजता असे अनेक नेते उशिरा यायचे. वीस दिवस घोळ चालला, त्यामुळे फटका बसला. वीस दिवस जागा वाटपात वेळ घालवण्यात काही षडयंत्र होतं का? यात वाव असल्याने आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
हो, जागा वाटप करताना उशीर झाला, अ, त्याच्यामुळे विधानसभेत फटका बसला असं वाटतंय का?
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारणं असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. वीस दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
हो, शं याच्यात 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 हा हे थांबणार आहे, याच्यात शंका येत आहे का काय असं वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाटपाच्या याच्यात?
औरंगाबाद औरंगाबाद हाय.
नाही, मी म्हणतो ना, खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का, इतका वाढवलेला, इतके जो वेळ वाया घालवला. बैठकीची वेळ अकरा वाजता यायचं, दोन वाजता अनेक नेते उशिरा येत होते, त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही. आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला. एकेका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ दोन दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण वीस दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यासाठी घेण्यास हरकत नाही.
भाऊ, thank you भाऊ.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.